आज कालचा जो पाठ होता, काय नाव होतं त्या पाठाचं? अरण्यलिपी. त्या अरण्यलिपी म्हणजे जंगलातील प्राण्यांच्या पायांच्या ज्या खुणा असतात ना, पाऊल खुणा, त्यांना अरण्यलिपी म्हणतो की नाही आपण? काल बघा तुम्हाला सांगितलं होतं, हे पायांचे ठसे बघा. सांग याला पृथ्वीराज, आपण जेव्हा जंगलात जातो, प्राणी जर नाही दिसला तरी पण काय दिसते आपल्याला पाहायला?
प्राण्यांच्या पाऊल खुणा.
यस, प्राण्यांच्या पाऊल खुणा पाहायला भेटते. मग त्या पायांच्या आपल्या स्वतःच्या पायांच्या पाऊल खुणा, कोणाचेही पाय एकसारखे नसतात. तुम्ही हिने आता सानवीनी आणले बघा, खाली कुंकू लावून आणलं तिने आणि पायांच्या खुणा घेतल्या, पाय त्यावर घेऊन म्हटले. तुम्ही किती बघा, या दोन्ही याचे एक एक पाय, दोन्ही मुली सारख्याच उंचीला सारख्या, पाय वेगळे आहेत नाही, आकार वेगळा, थोडासा बदलला बघा. हे बघा पायांच्या खुणा आणि हे बघा. त्यानंतर तुम्ही दोन यांची जर लांबी मोजाल ना, थोडासा फरक पडते. आता सांगा, आपल्या पायाच्या बोटाचे किती किती बोट उमटले?
5.
यस, पण परंतु वाघाचे किती बोट उमटतात? का बरं? हे स्वराज सांगते. स्वराज, वाघाच्या पायाचा कोणता अवयव निघत नाही?
पाचवा बोटाचा अंगठा.
येस, बोटाचा अंगठा निघत नाही. का बरं?
कारण की त्याचा अंगठा वरत राहतो.
यस, त्याचा अंगठा वर चार बोटाच्या वर राहतो, म्हणून ते उमटत नाही. आपले हे जे बघा, ती काय नाव आहे तुझं? प्राजक्ता, कल्याणी, नंदनी, प्रणाली आणि नम्रता, सानवी. बघा ह्यांनी किती काळजीने केलं. एकदा ह्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. ते हे कशासाठी बरं? बघा आताही का नाही बघा, पाहून घेतलं तुम्ही? हा, सगळे सांग ओळख. हा, हे कोणाचं आहे?
सर. हे नम्रताचं.
करेक्ट आहे का?
हो.
करेक्ट. हा.
Sir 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 sir
हा? हा, चुकलं. थांब, थांब,
sir sir sir. ते प्रणाली जवळ आहे सर, ते आहे ना सानवीचं वय.
प्रणाली जवळच सानवीचं आहे, बरोबर आहे?
हो. आणि ते प्राजक्ता जवळ आहे, ते प्रणालीचं वय.
प्रणालीच्या पायाच्या खुणा आहे. ओके, हिच्या वेगळ्या आल्या कारण हिने कागद वेगळं घेतलं, परंतु या सगळ्यांचं तुम्ही ओळखलं. याच्यामध्ये काय विशेष येते? तुम्ही कोणाचीही उमटवा अंगठ्याची, याच्या अंगठ्यांचे बी आकार वेगवेगळे येते. दोन कोंबड्यांचे का असे ना पाय ठसे घेऊन पहा. हे का बरे पायाचे ठसे? म्हणून आपल्याला पायांच्या ठशावरून काय केले जाते? जंगलातल्या वाघांची शीरगंती केली जाते. काय केली जाते रे? शीरगंती केली जाते, बरोबर आहे. या सगळ्यांनी स्वतः एक हे केलं, पायांचे आले. अनेक पायांचे खुणा तुम्हाला याच्यावरती बघायला, आंतरजालावर पाहायला मिळतात. ते बघायचे आणि कशा कशाचे ओळखू शकता, मी तुम्हाला दाखवणार त्यांच्या पाऊल खुणा, मग तुम्ही ओळखू शकता का. बकरी असेल त्यात, गाय असेल, घोडा असेल, गवा असेल, त्यातला जे जे प्राणी असेल त्या प्राण्यांचे दाखवणार मी. नंतर मग तुम्हाला समजेल का वाव, किती प्रत्येकाचे वेगवेगळे पाय असतात. एकदा तुमचं सर्वांचं स्वागत.